दर्शकांनो, जय भीम, नमो बुद्ध. आपण पाहताय लॉर्ड बुद्धा टेलिव्हिजनचं हे विशेष कव्हरेज. मी प्राध्यापक गजेंद्र गवे. आता आपण आहोत विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं समता परिषद मुंबईच्या वतीने गेली 41 वर्ष जो 6 डिसेंबर सेवा प्रकल्प चालवला जातो, त्या सेवा प्रकल्पाचं नुकतंच या ठिकाणी अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये उद्घाटन झालेलं आहे. आणि एकंदरीत या सेवा प्रकल्पाचे संस्थापक अध्यक्ष भाई विजयजी गिरकर आपल्यासोबत या ठिकाणी जुळलेले आहेत. आपण पाहू शकता की प्रचंड संख्येनं लोक आजच्या 4 डिसेंबरपासून या ठिकाणी या सेवा प्रकल्पाचा लाभ घेण्याच्या तयारीमध्ये आहेत. सर्वजण या ठिकाणी लाभ घेत आहेत आणि जाणून घेतोय आपण एकंदरीत की हा काय असा प्रकल्प आहे जो गेली 41 वर्ष तब्बल अविरतपणे सतत या ठिकाणी प्रचंड संख्येमध्ये वाढ होऊन या ठिकाणी राबवले जात आहे. जय भीम, नमो बुद्धाय.
जय भीम, नमो बुद्धाय. 1984 साली आत्ता जो आपण चैत्यभूमीवर बाबासाहेबांचा पुतळा बघताय तो त्याच्यापूर्वी प्लास्टर ऑफ पॅरिसचा होता. माननीय नेते प्रकाश आंबेडकर यांनी तत्कालीन वामनराव परब यांना विनंती केली की हा जो पुतळा आहे हा पुतळा ब्रांचचा करा. मुंबई महानगरपालिकेचे त्यावेळेचे महापौर डॉक्टर पै यांनी महानगरपालिकेतर्फे हा पुतळा 6 डिसेंबर 84ला बसवण्याचं ठरवलं. त्याचे प्रमुख पाहुणे माननीय अटल बिहारी वाजपेयी होते आणि अध्यक्ष प्रकाशजी आंबेडकर होते. त्या 84ला ते कार्यक्रम तयारीसाठी मी आणि वामनराव परब आलो होतो. त्यावेळी त्या जी वाळू आहे त्या वाळीवर लोक राहायचे, मोठी चौपाटी होती. त्यावेळी इकडे काही व्यवस्था नव्हती. त्यावेळी आम्ही पाहिलं की आपल्या ज्या माता भगिनी आल्या त्या 2-2 3-3 दिवसाच्या भाकऱ्या बांधून आल्या होत्या आणि कांदा भाकर असं त्यांचं भोजन असायचं. त्यावेळी वामनराव परब म्हणाले, हे उद्घाटन 84चं होऊन जाऊ द्या, पुतळ्याचं झाल्यावर 85 सालापासून आपण हे जे बांधव येत आहेत लक्षावधी बाहेर गावावरून त्यांची आपण सेवा करूया. आणि 85 पासून हा सेवा प्रकल्प आपण सुरू केला आहे. पूर्वी आम्ही भाजी आणि पाव द्यायचो, परंतु आपले विदर्भाकडले लोक वगैरे त्यांना पाव भाजीमध्ये त्याचं हे नाही. नंतर गेल्या एक 30 वर्षापासून आम्ही चपात्या आणि भाजी पुलाव भात देतो त्यांना. तर असं आणि मोफत चहा आणि बिस्किटं त्यांना देतो. हा 4 तारीखला जो आपला सुरू होतो तो 6 तारीखच्या रात्री 12 वाजेपर्यंत हा प्रोजेक्ट चालतो. आपण पाहिलं की खरं म्हणजे 2 तारीखपासून सुरू करायला पाहिजे की 2 तारीखपासूनच लोक आलेले आहेत, परंतु तेवढी मॅनपॉवर व्यवस्था नसल्यामुळे आत्ता तुम्हाला इथे कुठे जे खाण्याचे स्टॉल दिसणार नाही ते उद्या किंवा 6 तारीखला मुबलक करतात. आणि ज्यावेळेस 6 तारीखला एवढे येतात की लोकांना आवश्यकता नव्हती. आणि म्हणून आम्ही ठरवलं 4, 5, 6 तारीखला आपल्या जे समाजातले तरुण कार्यकर्ते आहेत यांच्या माध्यमातून वर्गणी दोनगी एकत्र करून या ठिकाणी आपण 1.5 ते 2 लाख लोकांना ही सेवा पुरवतो. आता मगाशी म्हटलं जसं हा प्रकल्प 40 वर्ष, हे 41वं वर्ष आहे. आपण नॉनस्टॉप करतो. कार्यकर्ते 8-8 तासाच्या या ठिकाणी शिफ्ट करतात, त्यातून हे करतो. आणि आमचं म्हणणं असं आहे की यातून जे आम्हाला ऊर्जा मिळते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं तिथे आम्हाला दर्शन होत नाही, कारण 6 तारखेला खूप गर्दी असते, परंतु बाबासाहेबांचं रूप हे विराट रूप जे इथे आम्ही पाहतो लोकांच्या माध्यमातून, तीच आम्हाला बाबासाहेबांची ऊर्जा आहे. आपल्याला सांगितलं तर आश्चर्य वाटेल की या ठिकाणी जे कार्यकर्ते कोणी आजारी पडत नाही, एवढी बाबासाहेबांची पुण्य आहे. जरी रात्रंदिवस राबला तरी कोणी आजारी पडत नाही. पूर्वी जी 40 वर्षापूर्वीची परिस्थिती होती ती आता बदलली आहे. त्यावेळी चपला नसलेल्या आपल्या माता माऊली यायच्या, तेवढे कपडे चांगले नव्हते. आत्ता मात्र बाबासाहेबांच्या जो ऊर्जा मिळाली लोकांना, स्थित्यंतर झालंय. आता तुम्हाला दिसेल आपल्या मुली जीन्स घालून आलेल्या असतील, सॅक्स असेल, बिस्लरीची बॉटल असेल, इथे सुविधा असेल नसेल पण येतात. पूर्वी फक्त महाराष्ट्रातून यायच्या, आता हळूहळू संपूर्ण देशभर आणि काही आपले जे आहेत ते विदेशातून पण आपले लोक येतात. या ठिकाणी त्यांना काही मिळणार नसतं, इथे गंडेदोरे नाहीत, बाकी काय नाही. पण सर्वात जास्त जर विक्री होत असेल तर ती पुस्तकांची होते. एका आजीला विचारलं, तू हे कशाला पुस्तक नेते, तुला तर वाचता येत नाही. ती म्हणाली, मला नाही वाचता येत, पण माझा नातू जो आहे तो वाचेल, तो शिकेल, तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसाठी सारखा मोठा होईल. म्हणून आपण पाहिलं तर सर्वात जास्त विक्री पुस्तकांची ही इथे होते. आणि इथे लोक जी ऊर्जा घेऊन जातात, जसं ते पंढरपूरला वारीला जातात, कधी कधी दर्शन होत नाही, मग ते तिथेच कळसाला गोल घुमून घेतात. इथे मात्र जसं कोणाला तिथे नाही जात आलं तर ते बाहेरूनच चैत्यभूमीची त्याला नमस्कार करतात, वंदन करतात आणि बाबासाहेब पुस्तकं घेऊन ते आपल्या घरोघरी जातात. त्यामुळे गेल्या 40 वर्षामध्ये मी पाहतोय आपल्या समाजाची उन्नती, प्रगती, स्थित्यंतर, शिक्षणामध्ये प्रगती ही झालेली आहे. ही सर्व कृपा आहे ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आहे. त्यांनी जे आम्हाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला, ते त्यांनी स्वातंत्र्य, समता आणि बंधुता आणि मानवता धर्म हा जो बाबासाहेबांनी शिकवला, त्यामुळे आज बाबासाहेबांचं केवळ महाराष्ट्र देशात नव्हे तर विदेशात पण आपण पाहिलं का आता युनोमध्ये, फ्रेंचमध्ये तिथे पुतळा बाबासाहेबांचा लावला आहे, टोकियोमध्ये बाबासाहेबांचा पुतळा लावला, कोलंबोमध्ये बाबासाहेबांचा पुतळा लावला, लंडनमध्ये तर या ठिकाणी जे पंचतीर्थ माननीय मोदीजी आणि जे आपले देश या महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस यांनी पंचतीर्थाची नेमणूक केली. जिथे बाबासाहेबांचा जन्म झाला महू, त्या महूला एक भव्य स्मारक केलंय. दुसरं, ज्या ठिकाणी बाबासाहेबांनी शिक्षण घेतलं ते लंडनचं घर, ते त्या ठिकाणी त्याचं स्मारक करून माननीय मोदीजींनी त्या ठिकाणी लोकार्पण केलेलं आहे. जिथे बाबासाहेबांनी संविधान लिहिलं 26 अलीपूर, तिथे एक मोठं संविधान भवन बांधलेलं आहे आणि तेही तिसरं त्या ठिकाणी तीर्थ केलं आहे. जिथे बाबासाहेबांनी दीक्षा घेतली त्या दीक्षाभूमीचाही विकास केलेला आहे. आणि जिथे बाबासाहेबांचं महानिर्वाण झालं, या चैत्यभूमीमध्ये दहन झालं, त्या चैत्य स्तूपाच्या बाजूला 12.5 एकर जागेमध्ये एक भव्य स्मारक, जी 3300 कोटीची जमीन NTC कडून सरकारने विकत घेतल्या, आपल्या देवेंद्र फडणवीसांनी 16 परमिशन आणल्या, पर्यावरणाच्या असेल, मेरीटाईम बोर्डाच्या, ज्या ज्या म्हणून परमिशन होत्या त्या आणून त्या ठिकाणी भव्य स्मारक बाबासाहेबांचं होत आहे. 450 फूट उंचीचा पुतळा जगामध्ये तिसरा आहे, जो वल्लभभाई पटेलांचा आहे, चीनमध्ये एक भगवान बुद्धाचा आहे. त्याच्यानंतर जगातला मोठा पुतळा हा या ठिकाणी बाबासाहेबांचा होतो आहे. आणि ते पण ते सी लिंक आहे, त्या तिकडे बाबासाहेब हात करून दाखवतात की तुम्ही सर्व शिका, संघटित व्हा, संघर्ष करा आणि ह्या माझा समाज विकसित होण्यासाठी सर्वांनी मिळून एकत्र या. आणि म्हणून हा आजचा दिन, हा जो उद्या 6 डिसेंबर आपण सुरू करू, तो प्रेरणा दिन आहे, आपल्याला ऊर्जा देणारा दिन. आणि गेल्या 40 वर्ष करून आता 41 वर्ष हे आमचे कार्यकर्ते माझ्याबरोबर, आपण पाहिलं तर काही पदवीधर आहेत, द्विपदवीधर आहेत, इथे प्राध्यापक आहे, हे या ठिकाणी सेवा करतात. जशी ते सरदारजी लोक कर सेवा करतात तुमच्या लंगरमध्ये, तशीच कर सेवाची कल्पना आपण मांडलाय. तू कितीही मोठा शिकला असलास तरी इथे कर सेवा कर, ह्या लोकांना भोजन दान कर, ते तुला जी ऊर्जा मिळेल, तुझ्या जीवनामध्ये प्रेरणा मिळेल, ती बाबासाहेबांनी जे तुम्हा मला माणूस म्हणून इथे जगण्याचा अधिकार दिला ते आपण त्यांचं ऋण फेडल्यासारखं होईल. म्हणून या ठिकाणी हा जो सगळा या ठिकाणी आपण पाहाल बघा किती माणसं इथे आलं, कारण बाकीच्या ठिकाणी काही नाही, जे 6 तारीखला येतात ते करतात, तेही करतात, अनेक संस्था करतात तिथे, पण आम्ही मात्र निर्लज्जपणे सातत्याने गेल्या 40 वर्ष करतोय. हे 41 वर्ष आहे. कोरोनामध्ये फक्त 1 वर्ष खंडित झाला, पण सातत्याने करणारी ही संघटना आहे, याचा आम्हाला अभिमान आहे. आणि बाबासाहेबांच्या ऊर्जेमुळे जी आम्हाला या ठिकाणी शक्ती मिळाली ती शक्ती
एकंदरीत सर हे उभं कसं राहते, म्हणजे याला अर्थार्जन कसं होते, किंवा लोक तुम्ही म्हटलं की चपात्या वगैरे किंवा ह्या एवढा मोठा प्रचंड खर्च जो आहे कसं मॅनेज करता?
हे आम्ही जे आमचे कार्यकर्ते आहेत ते स्वयंनिधी देतात. 1000 पासून ते 25,000 पर्यंत सर्व कार्यकर्ते देतात. काय बँका आम्हाला मदत करतात आणि त्यानंतर जे संघाचे स्वयंसेवक आहेत ते घरोघर पोळ्या आणून इथे ठेवतात. म्हणजे आता जवळजवळ यावर्षी 3 लाख चपात्या ज्या घरो म्हणजे आज बनवलेल्या आज आलेल्या आहेत, उद्या परवा, कारण एवढ्या पोळ्या इथे बनवणं शक्य नाही. बाकी आपण करू शकतो, पाव रेडीमेड आणू शकतो, पण पाव तर लोकांना आवडत नाही आणि इथे बनवण्याची क्षमता नाही कोणाची. पण आपण हे जे आचारी आहेत, हे आचारी मात्र आपण जे लग्नांमध्ये मोठमोठ्या कार्यक्रमामध्ये अन्न बनवतात त्यांना आपण पैसे देऊन या ठिकाणी देतो. तिथे पुन्हा जो पुलाव आहे त्याच्यामध्ये काजू तुकडा पण टाकतो. जे आमचे संस्थापक वामनराव परब होते त्यांचं म्हणणं, हा जो बाहेरून आलेला माझा बांधव आहे तो जर त्याच्या काजूचा तुकडा त्याच्या पुलावमध्ये गेला तर तेही आपण टाकतो. आणि अनेक लोकांच्या मदतीवर, कार्यकर्त्यांच्या स्वबळावर हा प्रकल्प उभा आहे. हा कोण सेटिया बिटिया ह्याचा काही संबंध नाही. कार्यकर्ता त्यांना आपण म्हटलं, आपण 250 लोकांना समता परिषदेच्या माध्यमातून निरनिराळ्या बँकेमध्ये लावलेलं आहे. 250 लोकांना आपण मुंबई महानगरपालिकेत लावलं. हे 500 कार्यकर्ते आहेत, ते स्वयं निधी देतात आणि त्या निधीतून हा आपण उभारलेला हा प्रकल्प आहे. आणि म्हणून आपण त्याला सेवा प्रकल्प म्हटलेला आहे. आणि त्या प्रकल्पामध्ये तुम्हाला इथे कुठे आमची नावं दिसणार नाही, हा आता बॅनर काढला जाईल की आपण म्हटलं कार्यकर्त्यांचं कोणाचं नाव असता कामा नये. आपण जसं अजंठा वेरूळ उभारलं, 5-5 पिढ्या उभारण्यासाठी झालं, पण तिथे कोणाचंही तुम्हाला नाव दिसणार नाही की कोणी केलं. हे धम्माची शिकवण आहे. आपण जातो कोळसा किंवा खडू घेऊन आणि आपलं नाव लिहितो आणि ते शिल्प आपण बिघडवून टाकतो. तसं आम्ही ठरवलं कोणाचंही ते नाव नसणार. हे एकदा हा कार्यक्रम झाला, हा बोर्ड काढला जाईल आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन असे बोर्ड लागतील. आणि अशा प्रकारचं कोणी मोठा नाही. आता तुम्ही पाहिलं तर मीच तिथे बसलेलं होतं, जेवढे आमचे कार्याध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील, महिला प्रमुख ते पुढे होते. हे आम्ही स्वयंशिस्त लावून घेतलेले आहे की बाणासाठी गुच्छ, समाजामध्ये परिवर्तन व्हावं. आता आमची संस्था
आणि पुन्हा कार्यक्रमामध्ये पुस्तकं पण दिले तुम्ही, यस, विचार दिला.
आणि पुस्तकं दिली, आम्ही ते फूल देण्यापेक्षा बाबासाहेबांचा विचार दिला. बाबासाहेबांची जलनीती काय होती, ऊर्जा नीती काय होती, ही जी नेते मंडळी आली त्यांनी पण अंगीकारावं. बाबासाहेबांची सर्वात मोठी अर्थनीती होती जी रिझर्व्ह बँक आहे. हे सर्व विचाराची पुस्तकं आम्ही त्या नेत्यांना दिली की यावर्षी बाबासाहेबांच्या अमृत महोत्सव आहे संविधानाचा, त्यामुळे हा विचार मोदीजी तर घरोघर पोचवत आहेत, पण आम्ही पण ह्या नेत्यांपर्यंत कार्यकर्त्यांपर्यंत पोचवावा असा जो आमचा प्रयत्न आहे तो.
दर्शकांनो, आपण पाहू शकता या ठिकाणी समता परिषद मुंबईचे या ठिकाणी अध्यक्ष भाई विजयजी गिरकर, माजी मंत्री आपल्यासोबत जुळलेले. खरं तर अतिशय सगळ्यांनी प्रेरणा घ्यावी असा हा अनोखा प्रकल्प आहे, ज्या प्रकल्पाचं नाव आहे 6 डिसेंबर सेवा प्रकल्प. आणि या अनुषंगानं लाखो लोकांना गेली 4 डिसेंबर, 5 डिसेंबर आणि 6 डिसेंबर या 3 दिवसीय कार्यक्रमामध्ये लाखो लोकांना या ठिकाणी जेवण दिलं जाते. खरं तर महत्त्वाचा मुद्दा असा आहे दर्शकांनो की 3 लाख चपात्या दर दिवशी किमान 1 ते 1.25 लाख चपात्या लोक घरोघरी बनवून या ठिकाणी एकत्र कलेक्शन केल्या जाते आणि आपल्या घरच्यासारखं जेवण या लोकांना मिळालं पाहिजे. आणि त्या अनुषंगानं चपाती चांगलं या ठिकाणी पुलाव किंवा खिचडी आणि चपात्या आणि भाजी एवढं सुंदर जेवण या ठिकाणी दिलं जाते. हा एक आगळा वेगळा उपक्रम आहे. आम्ही लॉर्ड बुद्ध टेलिव्हिजन संपूर्ण मुंबई शहरामध्ये किंवा सर्वच ठिकाणी आपण कव्हरेज करत राहतो, पण खरं तर समता परिषद मुंबईचा हा अनोखा उपक्रम आहे, सेवा प्रकल्प, ज्याला तब्बल 40 वर्ष पूर्ण झाले. हे 41वां वर्ष आहे आणि कुठलाही मान सन्मान नाही, सगळे पदाधिकारी केवळ कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी काम करतायत आणि त्याला मार्गदर्शन आहे भाई विजयजी गिरकर सर. जाता जाता खरं तर तमाम देशवासियांना, समाज बांधवांना आज या ठिकाणी महामानवाच्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं काय संदेश आणि काय मेसेज असेल तुमचा?
मी सर्व समाजाला सांगेन की बाबासाहेबांनी जो आपल्याला शिका, संघटित, संघर्ष आपापसात न करता आपण जे आपल्यावर अन्याय अत्याचार त्याच्यावर करतील, आम्ही समता परिषदेने मात्र ती सूत्री अशी केली आहे, शिका, संघटित व्हा आणि प्रगती करा. आपण शिकून संघटित होऊन प्रगती करूया. समाज हा अजूनही उन्नत झाला पाहिजे, प्रगत झाला पाहिजे. काही लोक शिकले असतील, पुढे आले असतील, परंतु अजून गाव खेड्यामध्ये जो आपला समाज अशिक्षित आहे त्यांना शिक्षित करणं, त्यांना आपण सर्वांनी मिळून बळकटी देण्यासाठी आम्ही सर्वजण, भले कुठल्या पक्षाचे असेल, कुठल्या विचाराचे असेल, पण सर्व कार्यकर्ते एकत्र येऊन हा समाजाच्या उन्नती प्रगतीसाठी जे बाबासाहेबांचं स्वप्न होतं की माझा हा समाज आहे हा सत्ताधारी झाला पाहिजे, या माझ्या समाजाने सत्ता हातात घेऊन ती लोकांकडे अर्पित केली पाहिजे, ती भावना घेऊन आम्ही सगळ्यांनी ऐक्य करूया, बाबासाहेबांकडून ऊर्जा घेऊया. एकूण 75 वर्ष ज्या संविधानाची झाली, अजूनही संविधान जे आहे हे चिरकाल टिकणार आहे. पाकिस्तानचं संविधान 3 वर्षातच गेले, अनेक संविधान गेले, परंतु हे संविधान बाबासाहेबांचं कोणी बदलू शकत नाही, अशी बाबासाहेबांनी चौकट केलेली आहे. कोणाचेही 500 खासदार आले तरी या बाबासाहेबांचं संविधान कोणी बदलू शकत नाही. हे बाबासाहेबांनीच संविधान निर्माण केलं, ती चौकटच अशी केली की कोणी त्या ठिकाणी संविधान बदलू शकत नाही. त्यामुळे आपल्या मनामध्ये भीती आणण्याचं कारण नाही. बाबासाहेबांच्या संविधानावरच हा देश चालणार आहे. हा कुराण किंवा बायबल आणि कुठले धर्मग्रंथ आहेत याच्यावर न चालता बाबासाहेबांचा हा जो संविधान आहे हाच हा देशाचा धर्मग्रंथ आहे. हेच ह्याच्यावरच हा देशचा राष्ट्रीय ग्रंथ आहे. धर्मग्रंथापेक्षा राष्ट्रीय ग्रंथ, या राष्ट्रीय ग्रंथावर देश जो आता तिसऱ्या नंबरकडे जाईल, हे बाबासाहेबांनी रिझर्व्ह बँकेची अर्थकारण बाबासाहेबांनी दिलं होतं. त्या ह्याच्यावरच हा आपला भारत देश आज जो सगळ्या जगामध्ये नंबर 1चा होत आहे, काही दिवसात मला वाटतं तो तिसरा होईल, विश्वगुरू होईल. आणि 2047 साली जसा पूर्व आपला देश होता, ज्याला म्हणायचा सुवर्णाचा धूर, सोने की चिडिया होती, तो 2047 शिवाय वर्षी झाल्याशिवाय राहणार नाही. कारण याला कारण आहे बाबासाहेबांचं संविधान.
दर्शक आपल्यासोबत जुळले होते या ठिकाणी समता परिषद मुंबईचे अध्यक्ष माजी मंत्री भाई विजयजी गिरकर आणि एक चांगला संदेश समाजाला दिलेला आहे. खरं तर या ठिकाणी बाबासाहेब म्हणतात की शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, पण भाई विजयजी गिरकर थोडंसं बाहेर जातात, कारण आपल्याला माहिती आहे संघर्षाच्या मानसिकतेमध्ये आपण राहिलो तर संघर्षाच्या भूमिकेमध्ये राहिलो तर वादच होतात आणि म्हणून वादाने माणसं दूर होतात, कठोर शब्दाने तीव्र जखमा होतात, युक्तिवादाने टाळ्या मिळतात आणि प्रेमानं सगळ्याची मनं जिंकले जातात. हा तथागताचा धम्माचा विचार घेऊन भाई विजयजी गिरकर निघालेले आहेत समता परिषद मुंबईच्या माध्यमातून आणि म्हणून हाच विचार गेली 40 वर्ष या सेवा प्रकल्पाच्या माध्यमातून या ठिकाणी पेरतायत. हजारो लोक या ठिकाणी येऊन या सेवा प्रकल्पाचा लाभ घेत आहेत. तब्बल 3 ते 4 लाख लोकांना पुढील 2 ते 3 दिवसामध्ये या ठिकाणी ही क्षुधातृप्ती त्यांची होणार आहे, ही ती भूक भागवल्या जाणार आहे, त्यांना हा आधार इथे मिळणार आहे मुंबईमध्ये आणि हा घरचा आधार असणार आहे, कारण हा आहे 6 डिसेंबरचा सेवा प्रकल्प. आपण अजूनही जाणून घेणार आहोत. भाई तुम्ही आलात, चांगला वेळ काढला लॉर्ड बुद्धा टेलिव्हिजनसाठी, संपूर्ण देशामध्ये तुम्हाला या ठिकाणी लोक बघतायत आणि एक तुमचा चांगला उपक्रम आहे. तुम्हाला पुन्हा पूर्ण आयुष्य आरोग्य हा असाच उपक्रम पुढे राबवण्यासाठी मिळो अशी तमाम या ठिकाणी भीम अनुयायांकडनं हार्दिक शुभकामनाही तुम्हाला देतो आणि या ठिकाणी तुम्ही जुळलात, धन्यवाद देतो.
मी लॉर्ड बुद्धा चॅनलला हा जो बाबासाहेबांचा विचार, धम्माचा विचार हा देशभर फिरवणारा जर चॅनल असेल तर आपलं एक चॅनल आहे लॉर्ड बुद्धा.
जी
या चॅनलला सर्व अनुयायांच्या वतीने मी शुभेच्छा देतो, त्यांची उत्तरोत्तर उत्तर प्रगती हो. आणि मी सर्व जनतेला अपील करीन की या चॅनलला आपण वर्गणीदार व्हा, या चॅनलला देणगी द्या, कारण हे चॅनल जाहिराती द्या, कारण या चॅनलला कोण सेठजी असे चालवत नाहीत किंवा कोण मदत देत नाही, त्यामुळे जास्तीत जास्त जाहिराती, देणगी, वर्गणीदार व्हा आणि हे चॅनल सर्वात मोठं होईल अशा प्रकारचं आपण आज 4 डिसेंबरला ठरवूया. आणि जर एकदा जनतेने ठरवलं की हा माझा आवाज आहे लॉर्ड बुद्धा चॅनल, हे माझं चॅनल आहे, तर आपण कोणालाही कॉम्पीट करू शकतो, त्या स्पर्धेमध्ये आपण उतरूया. मी पुन्हा लॉर्ड बुद्धा चॅनल आणि त्यांचे जे संचालक आहेत सचिन मोनजी आणि संगीताताई यांनाही मी शुभेच्छा देतो, त्यांना उर्वरित चांगलं आयुष्य मिळो आणि हे चॅनल त्यांनी उत्तरोत्तर प्रगतीवर नेहो अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो आणि मी इथे थांबतो. धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय.
तर बंधूजन आपल्यासोबत जुळलेले होते भाई विजयजी गिरकर, माजी मंत्री आणि समता सेवा परिषदेचे या ठिकाणी मुंबईचे अध्यक्ष आणि या सगळ्या हार्दिक शुभेच्छा एकंदरीत आपण जाणून घेतलेलं आहे. मी प्राध्यापक गजेंद्र गवई. बघत राहा तुमचा आमचा हक्काचं देशातलं पहिलं बहुजनाचं चॅनल ज्याचं नाव आहे लॉर्ड बुद्धा टेलिव्हिजन. मी प्राध्यापक गजेंद्र गवई या ठिकाणी कॅमेरामॅन रुपेश गावंडे. जय भीम, नमो बुद्धाय.
आप देख रहे हैं Lord Buddha TV.